आम्ही या 26 वर्षात आत्तापर्यंत लोकांना काय हवं आहे आणि लोकांना काय आवडतं त्या गोष्टीवर आम्ही जास्त भर दिलेला आहे. त्यामुळे आम्ही लोकांच्या मनात उतरलो आहे ganpati घेऊन आणि विविध कलर्स आणि प्रत्येकाची आवडीनिवडी, परत त्यांचे कान मोठे कानवाले.
हे बॅलन्सिंग मूर्ती आहे दादा, पूर्णपणे नक्की मातीवरती आहे का? मातीचे पण बॅलन्सिंग भारी वाटतं रे, असं वाटत नाही मातीमध्ये बनवले.
हो, पूर्णपणे मातीवरचीच आहे,
ही जर कोणाला पाहिजे असेल तरी ते होऊ शकते, अवेलेबल होऊ शकते.
मातीमध्येच पूर्ण बनवलं. ही अवेलेबल होऊ शकते.
तर मग चिंतामणीचा पाहिजे चिंतामणीचा मिळेल, लालबागचा पाहिजे लालबागचा मिळेल. मोठे मोठे जे मंडळ आहेत किंवा तुम्ही खेतवाडीचे बोला, त्यांच्या सगळ्यांची प्रतिकृती मिळेल. आणखी सांगण्यासारखी गोष्ट माहिती आहे का, दादाकडे काही काही अशा मूर्ती असतात ना युनिक, म्हणजे त्यामध्ये काय त्यांच्या हातामध्ये जे असतं ना विभूषण, ते ॲक्च्युअल म्हणजे ओरिजिनल असतं. म्हणजे जर मित्रांनो तुम्हाला हुबेहूब लालबागचा राजा हवा असेल तर तुम्हाला इथे मिळून जाईल, बघू शकता एकदम.
600 रुपयापासून चालू आहे. 5 इंचाच्या मूर्तीपासून 600-500 रुपयापासून चालू आहे ते.
नमस्कार मित्रांनो, मी Dil Mirgal तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, वर्ल्डमध्ये सगळ्यात फेमस फेस्टिवल म्हणून ओळखणारा गणपती बाप्पा अवघ्या आता 25 दिवसावरती येऊन ठेपला आहे मित्रांनो. आणि घरगुती बाप्पाचे जर तुम्ही अजूनपर्यंत बुकिंग नसाल केलात मित्रांनो, व्हिडिओ तुमच्यासाठी आहे मित्रांनो. मित्रांनो, मी आता ज्या शॉपमध्ये आलो हे गेले 26 वर्ष जुनं शॉप आहे आणि इथे ना तुम्हाला सर्व प्रकारचे बाप्पा मिळून जातील. म्हणजे तुम्हाला प्लास्टर ऑफ पॅरिसचे, शाडू मातीचे आणि आपले ते कागदापासून बनवतात ते सगळ्या प्रकारचे बाप्पा तुम्हाला एकाच दालनाखाली मिळतील. इथे गौराई देखील मिळतात आणि गणपती बाप्पाची साठी लागणारी जी सजावट आहे ते देखील तुम्हाला सर्व काही गोष्टी मिळून जातात. हे ना वरळीमधलं ना खूप जुनं चित्रशाळा आहे आणि खूप प्रसिद्ध चित्रशाळा आहे आणि यांच्याकडे ना युनिक युनिक बाप्पा असतात. ते तुम्हाला आतमध्ये गेल्यावरतीच कळेल का मी बोलतो युनिक युनिक. त्यांची थीम वेगळी असते आणि भरपूर गोष्टी खूप इंटरेस्टिंग असतात यांच्यामध्ये. तर मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊया आणि सगळे बाप्पा पाहण्याचा प्रयत्न करूया आणि सगळ्या थीम्स वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, सर्व गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया ह्या व्हिडिओमधून. तर तुम्हाला जर ह्या चित्रशाळेमध्ये येऊन जर भेट द्यायची असेल तर तुम्हाला पहिल्यांदा सांगू शकतो मी कशा पद्धतीने येऊ शकता. तर मित्र, हा समोरून जो रस्ता येतो ना, हा लोअर परेल स्टेशनपासून येतो. इकडून टुवर्ड्स आपल्या वरळी नाकाला जायचं आहे. इथे ना वरळी नाकाचा सिग्नल आहे वगैरे. इथे जर तुम्ही लोअर परेलहून आला तर तुम्हाला फक्त 10-10 रुपयाची शेअरिंग टॅक्सीमध्ये श्रीराम मिल नाका म्हणून होणार पण का इथेच आहे. इथे समोर आहे ना दत्ताजी नलावडे हे मैदान पण लक्षात ठेवा, हे मैदान आहे आणि हे इंडिया बुल्सचं टॉवर पण आहे. इथे ना हा आणखी एक सगळ्यात मोठा बघा टॉवर आहे. हा बघा, हा टॉवरच्या बरोबर इथे खाली आहे बघा, श्री आर्ट्स म्हणून आहे. हे बघा अशा पद्धतीने हे आहे श्री आर्ट्स म्हणून, हे पूर्ण त्यांचा हे बॅनर आहे आणि हे पूर्ण त्यांची ही चित्रशाळा आहे. एका ह्याच्यामध्येच खूप सुंदर आहेत त्यांच्या मूर्त्या, बरीच मोठे आहेत, भरपूर आहेत. काही सिलेक्टेड बाप्पा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काही काही बाप्पांचे ऑलरेडी बुकिंग झालेत आणि काही काही बाप्पा अजून बुक व्हायचे बाकी आहेत. हे बघा अशा पद्धतीने आहे, खूप मोठं आहे.
हे बघा, अशा पद्धतीने आहे. भरपूर आहे, भरपूर आहे तिथे. इकडे काय काय काम पण चालू आहे, ह्या साईडला पण बघू शकता. हे बघा, बरेच आहेत गणपती बाप्पा. तुम्हाला एकदम छोट्या छोट्या बाप्पा पाहिजे असेल त्या देखील आहेत तिथे, बघू शकता. तर मित्रांनो, हा वर्क आपल्या चित्रशाळेचे जे ओनर आपल्याबरोबर किरण दादा आहेत. किरण दादा, सर्वप्रथम तुझं स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
Thank you.
दादा, मला सांगू शकशील की आपल्या ह्या चित्रशाळेमध्ये कोणकोणत्या प्रकारच्या म्हणजे बाप्पा मिळून जातील आपल्याला?
आपल्याकडे दोन प्रकारचे आहेत. एक पेपर मॅश, शाडू माती आणि प्लास्टरच्या आणि लाल माती शेतातल्या पण गणपतीच्या मूर्त्या आहेत.
हां हां
आणि जवळजवळ एकूण 700-750 मूर्त्या आपल्याकडे आज या टायमिंगला आहेत.
आहेत. आता हे व्हिडिओ समज कुटुंब बघत असतील लोक, तर बुकिंग किती तारखेपर्यंत असणार आपल्याकडे?
बुकिंग शेवटपर्यंत असते.
ओके.
ऑलमोस्ट आज ह्या वर्षी 2 फुटाच्या जवळजवळ 450-500 मूर्त्या माझ्या बुक होत आलेल्या आहेत.
अच्छा. आणि आता ह्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट केला एखादा स्क्रीनशॉट घेऊन तरी देखील बुकिंग तू करून म्हणजे
हां, ऑनलाईन बुकिंग जर अवेलेबल असेल त्यावेळेला तर आम्ही नक्कीच देऊ.
हां. आणि म्हणजे डिलिव्हरी वगैरे होते काय विदिन मुंबई किंवा असं काय किंवा?
डिलिव्हरी होते. जर तुमच्या इकडच्या आता भरपूर जण कणकवली, कोकणात वगैरे मूर्त्या घेऊन जातात, आंध्र प्रदेश, बेंगलोरला, पण ते कस्टमर स्वतः त्या ट्रॅव्हल्सवाल्यांशी संपर्क साधतात आणि आम्हाला कॉन्टॅक्ट देतात. आम्ही तशी पॅकिंग करून त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. मग ट्रॅव्हल्सवाले त्यांच्यापर्यंत घरपोच करून देऊ शकतात.
हां.
एक असं माध्यम आहे.
आणि मी आता ऐकलं की ॲक्च्युली तुझ्याबद्दल, कारण की हे आपलं म्हणजे वरळीमधलं सर्वात जुनी चित्रशाळा आणि तुमच्याकडे म्हणजे भारी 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 मूर्ती आहेत. म्हणजे नक्की काय तुमच्या खासियत काय आहे एवढं, म्हणजे एवढा?
खासियत आम्ही या 26 वर्षात आत्तापर्यंत लोकांना काय हवं आहे आणि लोकांना काय आवडतं त्या गोष्टीवर आम्ही जास्त भर दिलेला आहे. त्यामुळे आम्ही लोकांच्या मनात उतरलो आहे ganpati घेऊन. आणि विविध कलर्स आणि प्रत्येकाची आवडीनिवडी, परत त्यांचे कान मोठे कानवाले, वेलिंग. आता एक आम्ही आता सध्या 2 वर्ष झाली नवीन जुना ट्रेंड परत चालू केला आहे, वेलिंग.
हां.
वेलिंग मास्तरांना ते चालू केले. उडत्या मूर्ती आहेत. परत मातीमध्ये थोडी प्रोग्रेस केली आम्ही, कलर नवीन टाकलेत, नवीन मॉडेल्स टाकलेत. त्याच्यामुळे भरपूर फायदा होतो आहे आणि बुकिंग पण चांगली जोरदार प्रतिसाद आहे.
आणखी आता आपल्याकडे जर आपल्या चित्रशाळेमध्ये कोणती साईज मिळेल म्हणजे ganpati कमीत कमी आणि
आपल्या चित्रशाळेत कमीत कमी एक 5 इंचापासून ते 3 फुटापर्यंत मूर्त्या आहेत.
5 इंचापासून ते 3 फुट.
3 फुटापर्यंत.
आणि प्राईस रेंज काय असेल स्टार्ट म्हणजे म्हणजे
एक 600 रुपयापासून चालू आहे. 5 इंचाच्या मूर्तीपासून 600-500 रुपयापासून चालू आहे. ते 3 फुटाचे एक 25-30 हजारापर्यंत मूर्त्या आहेत माझ्याकडे.
डिपेंड्स आपण तुम्ही डिपेंड्स आपण तुम्ही घ्याल वगैरे.
हां, तुम्ही
आता हा दादा इथे बनवते बघा, असं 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 वर्क वगैरे करताय, तसं देखील कोणाला जर पाहिजे असेल त्यानुसार करून मिळेल.
हां, तसं पण करून भेटेल, धोतर फेटा घालून भेटेल. आता माझ्याकडे ऑलमोस्ट सगळ्या धोतर फेट्या, ऑफसेट ज्वेलरीवाले सगळ्या बुक झालेल्या आहेत. आणि आता या मूर्ती थोडा POP बंदीमुळे थोडा तणाव झाला होता, त्यामुळे मूर्त्या पण यावर्षी मॅन्युफॅक्चरिंग कमी झालेलं आहे.
ओके
पण आता आहे त्या मूर्त्यांमध्ये मी तुम्हाला ज्वेलरी वगैरे धोतर फेटावर करून देऊ शकतो.
ओके. काही मूर्ती आम्हाला दाखवशील काय?
ओके.
तर मित्रांनो, ह्या त्या तुम्ही बघू शकता, हा सगळ्यात छोट्या 6 इंचाच्या मूर्त्या, जसं दादा बोलल्याप्रमाणे 600 रुपयापासून, आणि ह्या पूर्णपणे तुम्हाला शाडू मातीमध्ये मिळून जातील. हे बघा किती मस्त आकर्षक मूर्ती आहेत. छोटे गणपती बाप्पा कोणाला हवे असतील तर मित्रांनो नक्की इथे व्हिजिट करा. खूप भरपूर व्हरायटीमध्ये आहे त्यांच्या इथे. तर मित्रांनो तुम्हाला सर्वात मोठी दाखवतो इथे, ही ऑलमोस्ट 3 फूटपेक्षा पण थोडीशी मोठी आहे, बघू शकता. मस्तपैकी त्यांनी वर्क वगैरे केलेलं आहे पूर्ण. हे बघा अशा पद्धतीने मोराचा पीस वगैरे, आणि भारी आहे यांची रेखणी पण छान आहे, तुम्ही बघू शकता रेखणी, डोळे पण बघू शकता बाप्पाचे. आणि वरती त्यांनी जे केलं ना वर्क काम ते पण खूप मस्त आहे, अप्रतिम. दादा ॲक्च्युली काय म्हणता येईल हे नक्की काय केलं तू वर्क?
ऑफसेट ज्वेलरी केलेली आहे ते.
अच्छा ज्वेलरी आहे का पूर्ण? कारण का कलर काम वाढत नाही आणि समथिंग डिफरंट आहे ना. पण मी पहिल्यांदाच बघितली किती मस्त, आणि फेटा पूर्ण फेटा बिटा असं मिळेल.
वन सेटमध्ये
आता ही जर हे ऑर्डर जर बुक झाली आहे का मूर्ती?
ही बुक झालेली आहे. ह्याच्यामधल्या 5 मूर्ती आम्ही एका मूर्तीवर बुकिंग केलेली आहे.
हां, पण आता कोणाला पाहिजे तर मिळून जाईल की आणखी?
हा मिळून जाते.
ओके, तर नक्की मित्रांनो अशी पाहिजे मूर्ती तर नक्की येऊन व्हिजिट करा. तुम्हाला आणखी एक बाप्पा दाखवतो. हा मातीचा मूर्ती आहे, नागावरती उभा आहे बघा. हे बॅलन्सिंग मूर्ती आहे दादा, पूर्णपणे नक्की मातीवरती आहे का मातीचे?
हो, पूर्णपणे मातीवरचीच आहे,
पण बॅलन्सिंग भारी वाटतं रे, असं वाटत नाही मातीमध्ये बनवले. ही जर कोणाला पाहिजे असेल तरी ते होऊ शकते, अवेलेबल होऊ शकते.
मातीमध्येच पूर्ण बनवली. ही अवेलेबल होऊ शकते.
तर मित्रांनो जर कोणाला पाहिजे असेल ना, ही किती फुटाची असेल तरी दादा?
ही 2 फुटाची आहे.
2 फुटाचे मित्रांनो किती मस्त मूर्ती आहे बघा. अशा पद्धतीने बॅलन्सिंग वगैरे होऊ शकतं. स्वतःचा पार्ट बीट येऊन द्यावं लागतं काय की ऑलरेडी फील्ड फिटिंग केलेलं आहे?
नाही, फिटिंग केलेलं ऑलरेडी पाटामध्ये.
वा किती मस्त वाटते बघा मित्रांनो, भरपूर वाटते. आणि ह्यांच्याकडे ना मित्रांनो ह्या गोष्टी पण आहेत. तुम्हाला जर गौराई पाहिजे असेल तर गौराई पण मिळून जातील. गणपतीच्या बाजूला जर डेकोरेशनचं सामान पाहिजे ते देखील मिळू शकतं. हे वारकरी वगैरे आहेत ना हे?
हो,
इकडे बैलगाडी बघा शर्यत ते आता सध्या झालं आहे, बैलगाडींचं पण आहे. हे छोट्या बाप्पा पण आहेत, मोर आहेत, बऱ्याच अशा गोष्टी आहेत इथे, हे पण बघू शकता.
लाल मातीवरती कलर केले.
तर मित्रांनो बघा मगाशी दादा बोलल्याप्रमाणे ना तुम्हाला लाल मातीमध्ये बोललं बघा, तर ह्या मूर्ती आहेत, तर त्या कोणाला हव्या असतील तर त्यासाठी देखील येऊ शकता किंवा दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. दादाकडून आणखी ॲडिशनल इन्फॉर्मेशन तुम्हाला देऊ शकतो तो. हे बघा अशा पद्धतीने आहे. आणि ह्या सगळ्या जर दाखवतो तुम्हाला मित्रांनो, आता ह्या सगळ्या शाडू मातीच्या आहेत, भरपूर व्हरायटीज आहेत मित्रांनो, इथे नक्की येऊन व्हिजिट करा. खूप मस्त आहे हे दालन, एक नंबर आहेत मूर्ती. आणि त्यांची रेखणी पण बघू शकता, डोळे वगैरे पण छान आहेत आणि मस्त आहेत. हा दादा ऑलमोस्ट हे 1-1.5 फुटाच्या मूर्ती आहेत ना शाडूमध्ये.
हो, 1.5 फुटाच्या मूर्ती शाडू.
आता ही जी आहे ही कसली आहे? हे मातीमध्येच आहे, शाडू मातीमध्ये बघा किती मस्त आहे मित्रांनो, आकर्षक एकदम सुंदर आणि सुबक आहे.
ही बाळकृष्ण टाईप मधले शाडू मातीची मूर्ती.
डोळे बघा, कोणत्या पण अँगलनी पण बघू शकता मित्रांनो, किती मस्त वाटते बघा. फार छान बनवले आहेत, भरपूर गोष्टी आहेत त्या आतमध्ये, त्याच्या मागे पण ठेवल्या, त्या पण खूप चांगले चांगले आहेत. खूप मस्त मस्त बाप्पा आहेत, छोटे मोठे तुम्हाला जे पाहिजे ते सर्व तुम्हाला एका दालनामध्ये मिळून जातील, आहे ना दादा?
हो हो
तर तुम्हाला मी आणखी बाप्पा दाखवतो मित्रांनो. हे बघा जास्वंदीच्या फुलामध्ये हा शाडू मातीचाच बाप्पा आहे आणि त्याच्यावरती पूर्ण वर्क केलं आहे. मग तसं पण वर्क करून मिळून जातं आहे ना दादा?
हो.
हे बघा अशा पद्धतीने, हे बघा खूप चांगलं चांगलं आहे. हे बघा ह्या घारीच्या याच्यावरती पण मस्त आहे किती बघा, आयटीत बसला आहे. तुम्हाला मित्रांनो काही सिलेक्टेड मूर्त्या दाखवतो, पण खूप सर्वच मूर्त्या खूप मस्त आहेत, युनिक आहेत, कारण का बाप्पाला आपण नाव नाही ठेवू शकत, पण बघू शकता हा किती बघा समथिंग डिफरंट आहे. हा बघा ह्याचा पण फेस बघा किती वेगवेगळा आहे, खूप मस्त मस्त आहेत. तुम्हाला काही सिलेक्टेड मूर्त्या दाखवतो, मग तुम्हाला आयडिया येईल.
तुम्हाला मित्रांनो ह्या दादाच्या शाळेमध्ये ना तुम्हाला जे मुंबईमध्ये किंवा पूर्ण ओव्हरऑल इंडियामध्ये जे मोठे मोठे महाराजे आहेत ना त्यांची प्रतिकृती मिळून जाईल. आता समजा वेगवेगळ्या गणपतीचे तुम्हाला प्रतिकृती मिळून जाईल. तुम्हाला चिंतामणीचा पाहिजे चिंतामणीचा मिळेल, लालबागचा पाहिजे लालबागचा मिळेल. मोठे मोठे जे मंडळ आहेत किंवा तुम्ही खेतवाडीचे बोला त्यांच्या सगळ्यांची प्रतिकृती मिळेल. आणखी सांगण्यासारखी गोष्ट माहिती आहे का, दादाकडे काही काही अशा मूर्ती असतात ना युनिक म्हणजे त्यामध्ये काय त्यांच्या हातामध्ये जे असतं ना विभूषण, ते ॲक्च्युअल म्हणजे ओरिजिनल असतं, म्हणजे लोखंडाचं असतं प्रॉपर. बघू शकता हा गणपती बघा त्याच्या हातामध्ये कसं दिलं आहे. अशा भरपूर काय काय गोष्टी. आता लालबागचा राजा तुम्ही बघू शकता, एकदम पूर्ण प्रॉपर धोतर वगैरे लावून, डोळे पण बघू शकता, रेखणी किती मस्त आहे बघा, एकदम डिट्टो वाटतात. तुम्हाला कदाचित कॅमेऱ्यामधून कसं वाटतं माहीत नाही, पण नक्की तिथून व्हिजिट कराल ना तुम्हाला आयडिया येईल मित्रांनो. खूप भारी भारी असतात त्यांचे बाप्पा. जसं मित्रांनो तुम्हाला बोलल्याप्रमाणे तुम्हाला बोललो ना, हे प्रत्येक जे राजे असतात मोठे मोठे त्यांची प्रतिकृती आहे. आता हा खेतवाडीमधला कोणी अगोदर 1-2 वर्षापूर्वी गणपती बघितला असेल ना, तर तिकडची प्रतिकृती आहे बघा, एकदम हुबेहूब आहे. बघू शकता, तुम्हाला एका फ्रेममध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो, मस्त आहेत. त्यांच्याकडे ना तुम्हाला दगडूशेठ हलवाई पाहिजे असेल तर हा समथिंग डिफरंट आहे पूर्णपणे. बघा किती भारी वाटतो बाप्पा. म्हणजे नॉर्मल कसा सोनेरी कलर असतो, पण हा ना समथिंग वेगळा कलर वाटतो मला. आणि याच्यावरती ना मस्तपैकी असं वाटतं मार्बलमध्ये बनवलं आहे, एवढं भारी आहे. पण आता हा मार्बल नाही ना, मातीमध्येच आहे ना.
POP आहे पण मार्बल फिनिशिंग केली.
हां, मार्बल असं वाटतं की पूर्ण स्टोनमधून बनवतो ना, मार्बल स्टोनपासून तसं बनवलं आहे. खूप मस्त वाटतो, खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो. बघू शकता मित्रांनो, एक नंबर आहे. हा जो तुम्हाला बाप्पा होता हा पिवळा पितांबरमध्ये आहे आणि बैठी मूर्ती आहे, बघू शकता. आणि याचे कान वगैरे बघा समथिंग वेगळे आहेत, मस्त आहे. मागचं प्रवाह पण बघू शकता आणि मस्त आहे मित्रांनो. ह्या जर मखरामध्ये ठेवला आणि बाजूला थोडीफार लाईटिंग सोडली ना, एक नंबर वाटेल बाप्पा, एक नंबर. बघा किती मस्त आहे. तुम्हाला आणखी एक बाप्पा दाखवतो मित्रांनो. ह्याचा कलर आहे ना बघा, समथिंग डिफरंट कलर आहे. म्हणजे कोणता दादा हा कलर कोणता बोलणार मॅट कलर आहे का हा बाप्पाचा? हा कलर समथिंग वेगळाच आहे, नियॉन कलरमध्ये आहे. बघू शकता किती मस्त वाटतं, बापरे एक नंबर आहे. हे रेखणी वगैरे सगळं तुम्हीच करता काय?
हो हो,
वाव किती मस्त आहे, खूप भारी कलर वाटतो ना. हा बघा, ऑलमोस्ट मला वाटतं 2-2.5 फुटाचा का बाप्पा आहे ना, 2 फुटाचा आहे.
2 फुटात.
बघू शकता मित्रांनो, मखरामध्ये बसलो तर काय वाटेल माहिती आहे, भारी आहेत सगळेच बाप्पा चांगले आहेत, पण तुम्हाला काही ठराविक बाप्पा दाखवतो. बघा किती मस्त आहे बाप्पा, बैठी मूर्ती आहे. तुम्हाला हा पण दाखवतो बघा मित्रांनो. हा पण जसं बोललो ना की जसे मंडळाचे राजे असतात त्यापैकीच हा पण एक राजा आहे. बघू शकता किती मस्त आहे. आणि ह्याचा कलर पण भारी आहे, एकदम एकदम भारी वाटतं एकदम. जसं तुम्ही आलात ना फ्रंटलाच लावलेला आहे बाप्पा. बघा किती मस्त आहे हा बाप्पा, बघू शकता मस्त आहे. डोळे बघा त्याचा कसा आहे बघा, मस्त बनवला आहे. आणि त्याच्या बाजूचा पण देखील बरोबर बघू शकता तुम्ही, हे बघा एक नंबर, युनिक युनिक आहेत बाप्पा आणि मस्त कलर काम पण छान आहे आणि भारी आहे मूर्ती. मगाशी मित्रांनो तुम्हाला मी दगडूशेठ दाखवला मार्बलमध्ये, आता तसाच आपल्याला लालबागचा राजा मार्बलमध्ये कोणा पाहिजे असेल तर तो देखील आहे बघा मार्बल कलरमध्ये, किती मस्त वाटतं बघा.
आणखी एक बैठी मूर्ती दाखवतो तुम्हाला. पिवळा पितांबरच घालून आहे, बाजूला असं बाजूला कोच आहे, बघू शकता. आणि मस्त वाटतं. पोश्चर बघा किती आहे आणि त्याच्या नाकाची ठेवण आणि बघू शकता किती मस्त आहे, सोंडीची वगैरे. कान मोठ्या कानामध्ये आणि मस्त त्यांनी केलेलं आहे. समथिंग डिफरंट आहे, मस्त वाटते पोश्चर वगैरे. एका फ्रेममध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो, बघा किती मस्त वाटतं. इथे आणखीन एक बाप्पा आहे, बघू शकता मित्रांनो. हे बघा अशा पद्धतीने. ह्याचं खास करून ह्याचा प्रभाव जे आहे ना पाठीमागचा, ते खूप मस्त आकर्षक वाटतं. गणपती बाप्पा तर एक नंबरच आहे, पण प्रभावाचा बघा कसा आहे, मस्त आहे एकदम. कलर पण छान वाटतो, कलर कॉम्बिनेशन वगैरे, आणि मस्त वाटतो, उठून दिसतो. तुम्हाला एका फ्रेममध्ये दाखवतो. हे बघा अशा पद्धतीने बाप्पा आहे. हा एक बाप्पा बघा, समथिंग डिफरंट आहे मित्रांनो, बघू शकता किती मस्त आहे. कलर बघा त्याचा, त्याचा प्रभाव बघू शकता, पोश्चर बघा कसं आहे, डोळे बघा त्याचे बाप्पाचे, रेखणी बघा, ओम वगैरे कसा काढला आहे, मस्त आहे बघा. हे बघा अशा पद्धतीने दिसतो. जर मित्रांनो तुम्हाला हुबेहूब लालबागचा राजा हवा असेल तर तुम्हाला इथे मिळून जाईल, बघू शकता. एकदम सेम टू सेम लालबागचा राजा. डोळे बघा पूर्ण बघू शकता कसा आहे. त्याच्या बाजूला देखील हा एक बाप्पा, त्याचं पण मस्त त्यांनी वर्क केलेलं आहे, पूर्ण फेटा बिटा लावला आहे. हे बघा अशा पद्धतीने दिसतो. खूप मस्त मस्त मूर्ती आहेत, तुम्ही नक्की येऊन इथे व्हिजिट करू शकता मित्रांनो, बघू शकता. हे बघा हा एक तुम्हाला बाप्पा दाखवतो बघा, बैठी मूर्ती आहे, किती मस्त वाटतं बघा. हे सूर्यफूल आहे खाली आणि त्याच्यावरती बसलं आहे. सिटिंग पोश्चर बघा आणि सोंड बघा, सोंडीचे ठेवण वगैरे, डोळे पण बघा आणि मोठे कान आहेत. हे बघा आफ्रिकन हत्ती असतो ना त्यानुसार बनवलं त्यांनी, त्यानुसार कान आहेत. बघू शकता किती मस्त आहे. तुम्हाला मी आणखी एक बाप्पा दाखवतो, पूर्ण प्रॉपर वर्क केलेलं आहे त्याचं. हे बघा अशा पद्धतीने आहे, खूप सुंदर आहे तो पण, बघू शकता किती मस्त आहे. एक नंबर बाप्पा आहेत, तुम्ही नक्की या इतर मित्रांनो आणि व्हिजिट करा. तर मित्रांनो आपण आलो होतो श्री आर्ट्स, जे आपला वरळी नाका आणि जे आपला श्रीराम मिल नाक्याच्या इथे आहे वरळी विभागामध्ये. तुम्हाला जवळचं स्टेशन जे आहे ते लोअर परेल, तुम्ही वेस्टला आलात त्यानंतर तुम्ही वॉकेबल डिस्टन्स पण आहे किंवा 10 रुपयामध्ये तुम्हाला शेअरिंग टॅक्सी वरळी नाक्यापर्यंत सोडते. खूप मस्त मस्त बाप्पा आहेत इकडे, नक्की येऊन इथे व्हिजिट करा. जर अजून बाप्पा तुम्ही आपला घरचा बुक नसेल केला तर नक्की येऊन इकडे येऊन बघा आणि नक्की इथून बाप्पा बुक करण्याचा प्रयत्न करा. खूप मस्त मस्त आकर्षक मूर्ती आहेत. तुम्हाला जसं बोलल्याप्रमाणे तुम्हाला एकदम छोटा छोटा पण बाप्पा आहेत आणि मोठे मोठे पण बाप्पा इकडे मिळून जातील. जसं त्यांनी दादा सांगितल्यापासून 600 रुपयापासून तुम्हाला मूर्ती आहेत आणि डिपेंड्स आपण तुम्ही जसे बाप्पा घ्याल त्यानुसार तुम्हाला मिळून जातील. आणि इथे तुम्हाला गौराई पण मिळतील आणि जसं गणपतीचं जे असतं ना आजूबाजूला डेकोरेशन करण्यासाठी तुम्ही वारकरी म्हणा किंवा आणखीन काय काय गोष्टी, बैल वगैरे सगळ्या गोष्टी डेकोरेट करण्यासाठी ते देखील तुम्हाला एकाच दालनामध्ये सर्व गोष्टी मिळून जातील. तर मित्रांनो तुर्तास मित्रांनो मी इथे थांबतो. माझी व्हिडिओ तुम्हाला खरोखर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला न विसरता सबस्क्राईब करा. व्हिडिओ अशाच आणखी एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या.
आणि हो, गणपती बाप्पा मोरया. बाय बाय मित्रांनो, बाय बाय.